नमस्कार मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे एकोणतीस जून, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, आता सध्या बाजारात म्हशी यायला चांगली सुरुवात झालेली. तर याचा जो बाजार आहे मित्रांनो, आता दुधाच्या म्हशींचा बाजार आहे आणि लागण म्हशींचा बाजार दुसऱ्या ठिकाणी बाजार भरतो. तर अगोदर तुम्हाला काही दुधाच्या म्हशी दाखवतो आणि मग लागण म्हशी पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला म्हशी दाखवतो मित्रांनो दुधाच्या. हो, आपली काही किती हिची सांगायला किंमत वगैरे? एक लाख रुपये आहे का? तर मित्रांनो तोलावरची म्हैस आहे, एक लाख रुपयाची सांगायची किंमत आहे. ही पण आपली गाव, हिची किती सांगायला?
हा, ही पण आपल्याला सांगायला पंच्याहत्तर, कमी जास्त होऊन जाईल.
हिचे पंच्याहत्तर, कमी जास्त होऊन जाईल. तर मित्रांनो हिचे पंच्याहत्तर हजार रुपये. दोघी तोलावरच्या म्हशी मित्रांनो. दोन आहे का?
ही एक दिली पंच्याहत्तरला.
ती आपण दिलेली का पंच्याहत्तरला?
हा, पंच्याहत्तरला आता दिली औरंगाबाद आल्याला.
औरंगाबादवाल्यांना दिलेली पंच्याहत्तर हजार दिलेली का
हम्म शिकाचीच आहे.
शिकाची. तर मित्रांनो ही म्हैस दिलेली त्यांनी, आपलं छत्रपती संभाजीनगर संभाजीनगरला ही म्हैस दिलेली मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता, या दोन म्हशी त्यांच्याकडे आहेत विक्रीला. तर तुम्हाला त्यांचा नंबर देणार आहे व्हिडिओमध्ये. तुमचा नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव एक्क्याण्णव बासष्ट, विलास पाटील.
हां, विलास पाटील. तर मित्रांनो इथले गावातले व्यापारी जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर संपर्क करू शकता. त्यांच्याकडे तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या येताचे तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. तिची एक सांगायला किंमत आहे तिची पंच्याहत्तर हजार रुपये, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. आता तुम्हाला इकडं काही म्हशी दाखवतो परत. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. आता खाली पूर्ण चिखल आहे मित्रांनो, पाणी पाऊस पडल्याने. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला दुधाच्या म्हशी घ्यायच्या असतील मित्रांनो तर सध्या बाजारामध्ये सध्या चांगल्या प्रकारे किंवा चांगल्या क्वालिटीच्या म्हशी येत आहे बाजारामध्ये. बघू शकता म्हशींची क्वालिटी वगैरे. मागचे दोन एक महिन्यापासून बाजार भरत नव्हते मित्रांनो, खास करून दुधाच्या म्हशी चांगल्या बाजारात येत नव्हत्या.
का हो, जनलेली का गाभणी? जनलेली का? जनलेली का?
काही जनलेली ही गाभण आहे.
ही गाभण आहे का?
ही गाभण तोलावरचे पाच सात आठ दिवसाची गाभण.
तोलावरची का? सात आठ दिवस बाकी का तिला?
नाही ना, तिला चार वर्ष.
चार म्हशी दिल्या का यांनी? तर मित्रांनो, ही जनलेली आणि गाभण आहे, बघू शकता. तिला पाच सहा दिवस बाकी आहे मित्रांनो. सर्व जाफर जातीचे तुम्हाला चांगल्या क्वालिटी.
तुम्हाला काही असेल ना, तुम्ही जाऊन या लागत ना बाहेर.
तर मित्रांनो, यांनी आज चार म्हशी घेतलेले यांच्याकडून. तर म्हशी वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. हे सर्व जाफर जातीच्या म्हशी मित्रांनो. जर तुम्हाला दुधाच्या म्हशी घ्यायच्या असतील तर तुम्ही नक्की चाळीसगावच्या बाजाराला येऊ शकता मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता. भैया, किती किंमत याची? किंमत किती?
दोन लाख अकरा हजार.
दोन लाख अकरा हजार का? तर मित्रांनो, याची दोन लाख अकरा हजार रुपये सांगायला किंमत आहे.
काय होईल?
सांगितलं ना तुला.
होईल काय सांग ना मला.
कमी ते नाही रे, काय ते काय म्हैस आहे, कमी आहे का?
अरे ठेपा धाव रे, दोन बाता बोललो.
आणि म्हैस वाढ रे दादा, म्हैस वाढ रे, म्हैस मोठी आहे का?
हा. फायनल जाऊ मला.
बोल. कसं नाही, म्हणजे कसं सांग, एकदम कसं सांगून दिलं मी.
अरे इकडे ये ना, ये इकडे. लाव बरं फायनल लाव. काय नेमकं डायरेक्ट हा हा ना हा ना
हा बोल. हा ना, हा ना सांगितलं मी तुला डायरेक्ट. नाही,
दो नोट बघा सेठ. का नोट दिले मेरे डाले नहीं रो दादा, नहीं ना यार.
बस बस बस.
दे रे. रोकडा पैसे घे, रोकडा इथं सड मारून नोटा घे, चल दे ना.
हा रोख हा असं
मग
सांगितलं ना तुला.
काय मग पाहिलं जातो ना.
शेवट ये होईल ना, ये ये बस.
रेल्वे की रेल्वे असं आहे का? कमी नाही का?
नाही.
चांगला विचार करून घे,
हो हो, विचार केला.
चांगला विचार कर.
हो ना, हो ना.
अरे नोट मग छिनो ना यार.
हो, आपल्यावाले.
आम्हाला यार काय आहे का? टाका टेकणे घाला सासून.
तर मित्रांनो, व्यवहार चालू आहे. तिची दोन लाख अकरा हजार रुपये सांगायची किंमत आहे म्हशीची. तर अं, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. बाजारामध्ये आजच्या बाजारामध्ये भरपूर म्हशी आलेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवलेला आहे म्हशींचा. तर तुम्हाला आता काही लागण म्हशींचा पण दाखवतो. सर्व दुधाच्या म्हशी मित्रांनो. आपण कसं इथं प्रत्येक म्हशीची किंमत वगैरे विचारता येत नाही. तुम्हाला बाजार दाखवतो की सध्या कसे बाजार भरत आहे. तर आता बाजार जा- चांगले भरायला लागलेले आहे मित्रांनो. जर तुम्हाला म्हशी घ्यायची असेल तर बिनधास्त तुम्ही चाळीसगावच्या बाजाराला येऊ शकता. इकडं कैरींचा बाजार भरलेला आहे. इकडं पुढं लागण म्हशींचा बाजार आहे मित्रांनो, तर तो पण तुम्हाला दाखवणार आहे. इकडं समोर तुम्हाला लागण म्हशींचा बाजार तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. हा जो बाजार आहे मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार आहे. आता बरेचसे शेतकरी लागण म्हशी घेतात मित्रांनो या टायमाला. तर एवढ्या पट्ट्यामध्ये हा लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो. आता इथले जे व्यापारी मित्रांनो, हे जे व्यापारी तुम्हाला मालेगावचा बाजारमध्ये, धुळेचा बाजारमध्ये, पाचोरा वरकडीचा जो बाजार आहे मित्रांनो, तिथल्या बाजारामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. एक चार महिन्याची मित्रांनो, एक साडेतीन महिन्याची. जोड्याचे एक तीस सांगायची किंमत होती मित्रांनो त्यांची. बघू शकता तुम्ही म्हशी वगैरे.
राणी राणी एवढी राणी कवळी भेटणार नाही मला.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पावसामुळे पूर्ण चिखल आहे बाजारामध्ये, त्यामुळे आपण काही जास्त म्हशीची तुम्हाला किमती वगैरे इथं सांगत नाही. फक्त तुम्हाला बाजार दाखवलेला आहे की कसा बाजार भरलेला आहे आजचा.